स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि इथं बघा आमचं मॅडमचं काय चालू आहे. तिला ती आंब्याची रेसिपी बनवायचीच आहे, म्हणजे आंब्याची कुल्फी बनवायचीच आहे, तर तिची प्रॅक्टिस चालू आहे. माझ्या कालपासनं पाठीमागं लागलेली, मम्मी बनव ती आंब्याची कुल्फी बनव. रील्स बघितलं होतं तिने आणि पाठीमागं लागलेली की मम्मी प्लीज बनव ना. तर शेवटी फायनली तो दिवस आलाय.
मम्मीला कंटाळा होता म्हणून बनवलं, नाही तर नसतं बनवलं.
काय
नाही तर मम्मी झोपली असती.
आता तुम्हाला दाखवते मॅडम कसे काढते आंब्याची कुई. हे बघा एक्सपेरिमेंट चालू आहे बरं का आमचा.
अरे
अरे बाबू नाही होणार, तू त्याला फ्रीजर मध्ये कशाला ठेवलं? स्वरा त्याच्यापेक्षा आंबरस बनवूया.
नको ना आमरस, मला नाही आवडत.
हिला आंबरस आवडत नाही बघा.
ते लई गोड गोड असत.
स्वरा असं काढून मग ते सगळं काय होईल? तू त्याला फ्रीजर मध्ये ठेवलं त्याच्यामुळे ते अजून घट्ट झालंय माहितीये का?
सोड, काय नाही.
एक काम कर, असंच ठेव. प्रयत्न असफल झाले, आंब्याची कुई काही निघाली नाही. मॅडमचे प्रयत्न असफल झाले. ऍक्च्युली काय झालं, हिने त्याला फ्रीजर मध्ये ठेवलं होतं, त्यामुळे ते एकदम कडक झाली कुई. आपण त्याला थोडंसं
उद्या बनव.
उद्या नाही बनवायचं, फ्रीजरच्या बाहेर ठेवायचं, म्हणजे फ्रीजच्या बाहेर ठेवूया. <laughs> हे बघा
ए जा ना.
फ्रीजरच्या बाहेर ठेवायला सांगितलं होतं, खायला नव्हतं सांगितलं.
सोड ना, दुसरा आंबा.
हे भारी आहे, जर नाही काही जमलं तर खाऊन टाकायचं. आणि मला आहे ना किती माझ्या पाठीमागे लागली, मम्मी बनव मम्मी बनव मम्मी बनव. आणि आता बघा प्रयत्न असफल झाला स्वतःचा, तर
जा नको.
असफल प्रयत्न.
जा ना काय.
हसत नाहीये मी, तू ट्राय कर छोटेसे. तुला कोणी फ्रीजर मध्ये ठेवायला सांगितलं होतं?
राहू दे, सोड. माझा आंबा मी बघून घे.
आता एक आंबा ठेवलाय आता आम्ही. हा याची एकाची मँगो कुल्फी कशी बनणार? मी तिला चांगलं, एकाची मँगो कुल्फी कशी बनणार, कशी बनणार सांग तुम्हाला.
एकाचीच बनते.
स्वतःचे प्रयत्न असफल झाले की असं असतं, मग ते लगेच एकाची बनती ना, असं होतं न तसं होतं. तिला दम नावाचा प्रकार नाही, आंबे लवर येते, एवढं तिला आंबे आवडतात. चल नेक्स्ट टाइम आणू, नेक्स्ट टाइम बनवू.
नाही.
आता हा मी खाऊन टाकते.
नाही.
नाही बरं का?
प्रयत्न असफल झाला. गोड आहे का?
नाही.
काय काय म्हटली?
गोड आहे.
नाही कशी म्हटली? हिचं आंबा प्रेम संपायचं नाही. हिचं काय सगळ्यांचंच, लहान पोरांचं मोठ्या माणसांचं आंबा प्रेम संपत नाही. आंब्याचा सीझन असं वाटतं त्यांना कधी येतो, वर्षातून एकदा आंबा येतो. मुलांचं चालू होतं, चला मला जेवण बनवायचं आहे. सकाळी बनवली ती मटकीची भाजी, थोडीशी मटकी शिल्लक आहे तर त्याची आपण पातळ भाजी बनवूया. सकाळी सुकी बनवली ती आता पातळ भाजी बनवूया. कसं खातोय. जेवणामध्ये नवीन प्रयोग. हे बघा,
काय माहिती तो प्रयोग सक्सेसफुल होतो का नाही,
मस्त हिरवी चटणी बनवलेली आहे.
काय माहिती कशी लागते.
स्वरा म्हणते काय माहिती कशी लागते. आणि इकडे बघा आप्पे बनवायला टाकलेले आहेत. हे बघा आपला हात सगळा आप्प्यांसाठीचा पसारा. मस्त फुगलेत बरं का टम. जळाले जळाले बापरे, जा थांबा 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 जळाले.
तर मम्मी आज आप्पे बनवत होते आणि तिचा प्रयत्न पूर्ण पुरी तरह फसलाय. आता बघू मम्मी काय बनवती. बघा मम्मी आप्पे कशी बनवत होती, पूर्ण तर काळे बिळे झालेत. आता मम्मी
प्रयत्न फसला आप्पे बनवायचा.
आता मम्मी काय बनवतीये तू?
इडली.
हे बघा इडली. इडली इडलीमध्ये कांदा बिंदा पण असतो हा इडलीमध्ये.
ते सगळं आप्पेचं सामग्री आहे.
त्यापेक्षा दुसरे आप्पे बनवले असते.
हो बट आता ठीक आहे, it's okay.
देखो देखो इस चेहरे को, इसने इस, इसको देखो, इसको आप्पे को इडली में बता दी. तर मम्मी आज आप्पे बनवत होते आणि तिचा प्रयत्न पूर्ण तरह फसलाय. बघू मम्मी आता काय बनवते. मम्मी मम्मी हे काय ग? जरा हे वाला आप्पा मला खाऊन दाखव ना, हे वाले खाऊन दाखव ना.
स्वरा ते आतमधून शिजले बट ते ना
आता तू काय करतेय?
सिरियसली शिजले बघ.
आता काय बनवतीये?
इडली बनवायला ठेवली ते काय
इथे इडली बनवायला ठेवली. आप्पेचं बिझनेस फ्लॉप झालं म्हणून अशी आमची
आप्पेचा बिझनेस नाही करतोय.
ते आप्पे फ्लॉप झाले म्हणून आता मम्मी इडली बनवतीये.
अरे यार,
बघा आईला, बघा आईला बघा. हे बघा मम्मीने इडली बनवली, कशी बनवली बघा. बघू शकता त्याच्यामध्ये टोमॅटो बिमॅटो.
एक गाजर आहे.
अशी इडली कोण कोण बनवतो कोण, मम्मीला सोडून.
आप्पेचा एक्सपेरिमेंट फसला म्हणून काय झालं?
आणि इथं मम्मी बनवतीये सांबर. इथं इडली, इथं सांबर. इडली सांबर, चटणी नाही आहे. चटणी आहे पण पुदिन्याची इथं चटणी. तर पुदिन्याची चटणी आवडली नाही म्हणून मम्मीने सांबर बनवली असं आहे.
मम्मीने डबल ताप केला डोक्याला.
तेच तर बघा.
खूप बेकार प्रयत्न होता माझा, खूप बेकार एक्सपेरिमेंट होता. मी गॅसची जी फ्लेम होती ती हाय ठेवलेली आणि लक्षातच नाही राहिलं माझ्या, आणि ती एकदम हाय होऊन आप्पे सगळे जळून गेले. जळून गेले म्हणजे आतमधून जळाले नव्हते ते, टेस्टी झाले होते, चांगले टेस्टी झाले. खाल्ले बरं का आम्ही दोघींनी पण खाल्ले आणि त्याच्यामुळं मला बनवावं लागलं हे परत सांबर आणि इडली. म्हणजे एक काम मी वाचवायला गेले पण असं नाही होत, ते वाचत नाही काम कधी कंप्लीट, असं म्हणजे डबल काम होतच म्हणजे होतच. आता कोणी मला म्हणेल व्हिडिओ बघून तुला स्वयंपाक येत नाही, पण असं नाही आहे. चुकी झाली माझी, मी गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवली, स्लो ठेवायला पाहिजे होती आणि दोन तीन मिनिटांनी मी त्याला प पलटायला पाहिजे होतं, म्हणजे मी पलटलंच नाही. उद्या परत ट्राय करणार आणि पूर्ण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार. आणि जो इडलीवरती मी एक्सपेरिमेंट केलेला आहे त्याच्यामध्ये जे याचं बॅटल होतं, पूर्ण आप्याचं बॅटल होतं, ते पूर्ण इडलीमध्ये टाकलंय. स्वरा कशी झाली खरं इडली?
मेरे पास कोई अल्फाज नहीं है.
उसके पास कोई अल्फाज नहीं है, म्हणजे याची पण ती तारीफ करणार नाहीये. आप्पे खाऊन मोकळी झाली. ते वरचं वरचं दोन आप्पे नाही खाल्ले, वरचं वरचं काळं काढून.
आप्पे खाल्ले मी. काय कधी कधी ग?
हां, नाही खाल्ले तर नाही खाल्ले, ठीक आहे, मी खाल्ले, शिजले होते चांगले. आमचा एक्सपेरिमेंट खूप बेकार होता.
आमचं नाही,
माझा माझा तसा स्वराचा पण फसतो, तसा माझा फसतो. ठीक आहे, होतं कधी कधी.
माझं कधी नाही फसत.